नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त अशी ताजी ताजी वांगी तोडून त्याचं छान असं चमचमीत भरलं वांगं बनवलं होतं आणि त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की शेवग्याच्या शेंगाचा सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल, अजून शेंगा छोट्या आहेत. तर आता बघा शेंगा छान अशा मोठ्या झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही, आणि किती लांब लांब लागलेल्या आहेत. तर याच ताज्या ताज्या शेंगाची आज आपण छान अशी एक रेसिपी बनवणार आहोत. तर बघा शेंगा किती खाली लागलेल्या आहेत, सहज हाताला पोचतील एवढ्या खाली लागलेल्या आहेत आणि किती छान मोठ्या लांब लांब लागलेल्या आहेत. तर बऱ्याच जणांना शेवग्याची शेंगाची भाजी अजिबात आवडत नाही, पण आपल्या आरोग्यासाठी शेवग्याच्या शेंगा खूप फायद्याच्या असतात. बऱ्याच जणांना माहीत देखील असेल, पण मला थोडंसं शेअर करावंसं वाटलं म्हणून सांगते. तर त्यामध्ये अनेक पोषक तत्वे असतात ज्यामुळे प्रतिकारक शक्ती वाढते, रक्तदाब नियंत्रणात राहतो, पचनक्रिया सुधारते, खूप फायदे आहेत त्याचे. तर याचा जो याची जी पानं असतात ना कोळी कोळी, त्याचीसुद्धा आम्ही भाजी बनवतो. तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचा पानांचासुद्धा खूप फायदा होतो. ज्यांची दृष्टी कमी आहे, ज्यांना कमी दिसतं त्यांनी तर आवर्जून त्याच्या पानांची भाजी खाल्ली पाहिजे, खूप फायदा होतो. चला तर मग या फ्रेश ताज्या ताज्या शेंगांची आज एक आपण छान अशी रेसिपी बनवूया. तर आता या ज्या शेंगा आहेत ते सुरुवातीला आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर या शेंगा खूप छान लागतात चवीला आणि याची रेसिपीसुद्धा आपली खूप साधी सिंपल आहे आणि पटकन तयार होते. तर बघा आपल्याला याचे एक तीन तीन इंचाचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. जास्त छोटेही करायचे नाहीत किंवा जास्त मोठेही करायचे नाहीत. तर शेंगा कट करत असताना आपल्याला ते पूर्ण कट करायचे नाहीत, थोडासा खालचा भाग शिल्लक ठेवायचा. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे त्यावरची आपल्याला साल काढायला सोपी जाते. हे बघा अशा पद्धतीने मग त्याची साल सहज निघते. मग आपण शेंग जर पूर्ण कट केली तर मग परत आपल्याला साल काढायला त्रास होतो आणि पटकन त्याची साल निघाली जात नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला शेंगा कट करून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने आपण राहिलेल्यासुद्धा सर्व शेंगा कट करून घेऊया. तर इथं मी सगळ्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि यावरच्या आता आपल्याला राहिलेली थोडी थोडी साल काढून घ्यायची आहे. जास्त नाही निघाली तरीही चालेल, फक्त थोडी थोडी काढली तरीही चालेल. या शेंगा ताज्या आहेत, यासाठी पटकन साल निघते यावरची. तर या पद्धतीने आपल्याला सर्व साल काढून घ्यायची आहे. तर मी इथं सर्व शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, साल काढून घेतली आहे. आता या ज्या शेंगा आहेत त्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं मी सर्व शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक कढई किंवा पॅन गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं.
तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला शेंगा टाकून घ्यायच्या आहेत आणि या ज्या शेंगा आहेत ते एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. म्हणजे काही जर शेंगांना कडवट चव वगैरे असेल तर निघून जाते. तर एक मिनिटभर असंच आपल्याला मंद आचेवरती शेंगा व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. शेंगा व्यवस्थित अशा परतून झाल्या की यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि परत एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिट परतून झालं की त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथं जवळपास पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर नंतर मग ते पाणी वाया जातं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे. पाणी आणि मीठ टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट मंद आचेवरती शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. अधूनमधून एक दोन वेळा झाकण काढून अलटून पालटून घ्यायचं, म्हणजे शेंगा सर्व साईडने व्यवस्थित शिजल्या जातात. एक तीन मिनिटानंतर मी झाकण काढते. तर बघा यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल सुरुवातीला तर थोडंसं पाणी जास्त टाकलं तरीही चालेल, पण खूप जास्त टाकायचं नाही. तर आता इथं आपल्याला ऐंशी टक्के शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत, पूर्ण शिजवायच्या नाहीत. तर शेंग छान अशी व्यवस्थित शिजली गेली आहे. तर आता आपल्याला इथं गॅस बंद करायचं आहे आणि या ज्या शेंगा आहेत त्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर मी तर सर्व शेंगा प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही, अगदी थोडंसं पाणी शिल्लक आहे. आता परत मी त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं. सोबतच थोडी कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायची. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तर मी इथं दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता कांदा आपल्याला थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा हलका गुलाबी झाला की आता यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि कोथिंबीर ठेचून घेतली. तर मी इथं सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं आणि आता लसूण छान लालसर होईपर्यंत कांद्यासोबत परतून घ्यायचं. तर इथं बघा कांदा, लसूण, आलं छान व्यवस्थित परतून झालं आहे. तर आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचं आहे. तर मी इथं दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा परतून झाला की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपण सुरुवातीलासुद्धा शेंगा शिजवत असताना मीठ टाकलेलं होतं, हे लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. तर मी इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून थोडंसं परतून घेतलं की यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं. एक दोन ते तीन चमचे होईल इतपत पाणी टाकायचं, म्हणजे टोमॅटो छान असा पटकन मऊ होईल.
पाणी टाकून थोडंसं परतून झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त एक मिनिटभर मंद आचेवरती वाफ काढायची आहे. तर एक मिनिटानंतर झाकण काढूया. तर बघा इथं टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. चमच्याने थोडंसं एकजीव करून घ्यायचं, गॅस कमीच ठेवायचा. थोडंसं परतून झालं की आता आपल्याला यामध्ये काही कोरडे मसाले घालायचे आहेत. तर इथं मी एक चमचा काळं तिखट घेतलेला आहे, म्हणजे काळा मसाला जो आपल्या साठवणीमध्ये असतो तो. तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले छान असे एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. मसाले व्यवस्थित असे परतून झाले की आता यामध्ये आपल्याला उकडून घेतलेल्या शेंगा टाकायच्या आहेत. शेंगा टाकून मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, गॅस कमीच ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, सर्व मसाला शेंगांना व्यवस्थित लागला पाहिजे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होते पण चवीला खूप छान लागते. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता. तर इथं शेंगा व्यवस्थित अशा परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकून परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक दोन ते तीन चमचे होईल इतपत आपल्याला यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून एक दोन मिनिट आपल्याला मंद आचेवरती वाफ काढायची आहे. म्हणजे शेंगा आपण ऑलरेडी शिजवून घेतलेल्या आहेत, फक्त आपल्याला त्याला वाफ द्यायची आहे. तर दोन मिनिटानंतर झाकण काढूया. तर बघा इथं शेंगा छान अशा मस्त शिजलेल्या आहेत आणि त्यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर अगदी साधी सोपी चविष्ट आपली इथं भाजी तयार आहे. तुम्ही याला शेवगा फ्रायसुद्धा म्हणू शकता किंवा शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजीसुद्धा म्हणू शकता किंवा शेवगा मसालासुद्धा म्हणू शकता. तर इथं तुम्हाला दाखवते मी, बघा शेंगा छान अशा व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत बघा. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा भाजी नक्की बनवून बघा. अगदी साधी सोपी आहे पण एकदम पटकन तयार होते, अजिबात काहीच कुटाणा करायचा करायची गरज नाही. यावरती थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली आहे. तर इथं तयार आहे मस्त अशी आपली शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.